आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त माथेरान भाजपचा आगळा वेगळा उपक्रम. पनवेल विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रशांत दादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त माथेरान भाजपनं सामाजिक बांधिलकी जपत एक अनोखा उपक्रम राबवला. यावेळी वीर हुतात्मा भाई कोतवाल प्राथमिक विद्यालय आणि प्राध्यापक शांताराम यशवंत गव्हाणकर विद्यालयातील विद्यार्थ्यांसोबत तसंच दिव्यांग बांधवांसोबत सहभोजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात आमदार प्रशांत ठाकूर यांचा वाढदिवस विद्यार्थ्यांसोबत केक कापत अतिशय आनंदात आणि साधेपणानं साजरा करण्यात आला.
Happy birthday to you. Happy birthday dear Prashant Dada. Happy birthday to you.
कार्यक्रमाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांसोबत संवाद साधत त्यांच्याशी हसत खेळत वाढदिवस साजरा करताना एक वेगळीच ऊर्जा शक्ती उपस्थितांमध्ये दिसून आली. त्यानंतर सर्वांनी एकत्र येऊन स्नेहभोजनाचा आनंद घेतला. याप्रसंगी माथेरान शहर भाजप, महिला मोर्चा आणि युवा मोर्चाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज प्रशांतदादांचा वाढदिवस आहे आणि प्रशांतदादांची संकल्पना होती की वाढदिवसाला कुठलाही बडेजाव करायचा नाही, म्हणून आम्ही अ, सर्वांनी आम्ही मिळ- अ, सर्व आम्ही एकत्र बसलो आणि आम्ही ठरवलं की बोलो हा वाढदिवस आपण अशा प्रकारे साजरा करू की म्हणजे प्रशांताला पण आवडेल आणि अ, चांगला एक संदेश जाईल, म्हणून आम्ही मुलांसोबत वाढदिवस साजरा करायचं आम्ही ठरवलं. सर्व माथेरानमधील सर्व शाळांचे विद्यार्थी तसेच माथेरानमधील सर्व दिव्यांग बांधव आणि आम्ही सर्व आम्ही सर्व म्हणजे भाजपचे सर्व कार्यकर्ते आम्ही सर्व एकत्र स्नेहभोजन केलं आणि सर्वांना त्या गोष्टीचं एकदम समाधान वाटलं आणि चांगला कार्यक्रम पण सुद्धा चांगला झाला. माथेरान भारतीय जनता पार्टीकडून प्रशांत दादा यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
या उपक्रमाच्या माध्यमातून सामाजिक भान आणि माणुसकीची जाणीव जपणाऱ्या आमदार प्रशांत ठाकूर यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Maharashtra News 24 साठी दिनेश सुतार, माथेरान.